नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. दुपारी तीन वाजताचे जायकवाडी धरणाची अपडेट आलेली आहे. तर जायकवाडी धरणामध्ये किती पाणी जमा होत आहे, किती टक्के भरलेलं आहे, तसेच जायकवाडी धरणामधून पाणी कोणत्या कालव्यात सध्या सोडलं जात आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर जायकवाडी धरणाविषयी संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. जायकवाडी धरणामध्ये दुपारी आलेल्या तीन वाजताच्या अपडेटमध्ये सत्तावीस हजार सातशे त्रेसष्ट क्युसेक्सने पाणी सध्या जमा होत आहे. तसेच जायकवाडी धरण त्र्याऐंशी पॉईंट सत्तेचाळीस टक्के भरलेलं असून सध्या पाचशे क्युसेक्सने माजलगाव कालव्यामध्ये पाणी हे जायकवाडी धरणामधून सोडलेलं जात आहे. तर धरण क्षेत्रामधील वरील जो भाग आहे त्या वरील भागामधील पावसाचं प्रमाण कमी झालं असल्यामुळे सध्या आवक जी आहे ती आवक कमी झालेली दिसत आहे, परंतु आवक कायम सुरू आहे.